नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी अतिरिक्त वाढलेल्या शरीराच्या चरबीपासून, पोटाच्या वाढलेल्या अतिरिक्त घेरापासून सहजतेने घरच्या घरी सुटका करता यावी यासाठी अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. यामुळे आपल्या पोटाचा वाढलेला घेर तर सहजतेने कमी होणारच आहे, परंतु वाढलेले जे शरीर आहे, वाढलेली अतिरिक्त जी चरबी आहे, असलेले जे घटक आहेत शरीरात साचून राहिले आहेत, सहजतेने बाहेर पडतात, आपला बांधा सुडेल व मजबूत होतो. तर पोटाचा वाढलेला घेर असो, अतिरिक्त वाढलेले वजन असो, दोन्हीही करता अत्यंत फायदेशीर आणि रामबाण आहे. आणि रामबाण असल्यामुळेच यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. यासाठी येथे मी कलोंजी घेतली आहे. ती आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा मोठ्या किराण्याच्या दुकानात देखील सहजतेने मिळून जाते. तसेच येथे मी सुंठ घेतले आहे. सुंठ तर आपल्याला माहीतच आहे, घरात सहजतेने सुंठ मिळते. दोन्ही पदार्थ घेऊन मिक्सरमध्ये वेगवेगळी याची पावडर वाटून घ्यायची आहे व याप्रमाणे एक ग्लास घेऊन यामध्ये अर्धा चमचा भरून सुंठ पावडर टाकायची आहे. अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा कलोंजी पावडर यामध्ये टाका. याप्रमाणे तुम्ही पावडर तयार करून समप्रमाणात याचे माप घेऊन एकत्र करून ठेवली तरी देखील चालेल. म्हणजे हवी त्यावेळेस एक चमचा ही पावडर त्याप्रमाणे मी दाखवत आहे त्याप्रमाणे घेऊ शकतो. येथे मी पाणी गरम करण्यास ठेवले आहे. पाणी छान उकळवून घ्यायचे आहे, नॉर्मल कोमट नाही, छान उकळवून घेतलेले पाणी यासाठी आपल्याला वापरायचे आहे. बघा, आपले पाणी छान उकळले आहे. आता यामध्ये हे उकळवून घेतलेले जे पाणी आहे हे टाकून द्या. येथे मी अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. या अर्ध्या लिंबूचा रस देखील यामध्ये टाकून द्या. याप्रमाणे मिक्स करून ज्या व्यक्तींना पोटाचा घेर कमी करायचा असेल किंवा अतिरिक्त वाढलेले वजन कमी करायचे असेल अशा व्यक्तींनी हे पेय सकाळी सकाळी उपाशी पोटी गरम गरम असताना त्याप्रमाणे आपण चहा पितो ना त्याप्रमाणे गाळून घ्यायचे आहे व घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे. त्यामुळे पोटाचा कितीही अतिरिक्त वाढलेला घेर असेल ना, पाच दिवसात तुम्हाला याचा फायदा दिसेल, पोट कमी झाल्याचे लक्षात येणार आहे. उपाय करण्याअगोदर पोटाचा घेर चेक करून घ्या, नंतर उपाय चालू करा व पाच दिवसानंतर तुम्ही लगेच चेक करा. यापासून आपल्याला फायदा जाणवेल, देखील हलके वाटेल, वजन देखील कमी झाल्याचे लगेच लक्षात येणार आहे. आणि हे आपण कंटिन्यू केले ना तर यामुळे तर आपल्या शरीराला अनेक फायदे होतात. पोटाचा घेर तर निघून जातोच, अतिरिक्त वाढलेले वजन देखील सहजतेने कमी होऊन शरीर स्वच्छ सुंदर होते, देखील अगदी सुडेल होतो. आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.